कोयना धरणामधून सोडल्या जाणाऱ्या विसर्गामध्ये तुफान वाढ करण्यात आली आहे. सध्या कोयना धरणात मोठ्या प्रमाणात आवक येत आहे, यामुळे कोयनेचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज 19 ऑगस्ट 2025 आज सकाळी 11 वाजल्यापासून कोयना धरणामधून विसर्ग वाढवण्यात आला आहे. कोयनेचे 6 वक्र दरवाजे 8 फुटापर्यंत उघडून 65,600 क्युसेकचा विसर्ग कोयना नदीपात्रात सोडला जात आहे. तसंच कोयना विद्युतगृहामधून 2100 क्युसेकचा विसर्ग कायम आहे. सध्या कोयना नदीत 67,700 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा हा 98.57 TMC इतका झाला आहे. सध्या कोयना धरणात 64,190 क्युसेकनं आवक येत आहे, तर कोयना धरण 93.65% भरलेलं आहे.